शरद पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये अस्वस्थ असलेल्या जयंत पाटलांनी काल मध्यरात्री भाजपचे प्रदेशाध्यक्ष आणि राज्याचे महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळेंची भेट घेतली. यासंबंधीची बातमी आज मराठी माध्यमांनी फोडली. त्यानंतर जयंत पाटलांनी आपण त्या कारणासाठी नव्हे तर या कारणासाठी बावनकुळेंची भेट घेतल्याची कबुली दिली. असं असलं तरी जयंत पाटील भाजपाच्या वाटेवर आहेत का अशी चर्चा आता माध्यमातून रंगली आहे. जयंत पाटील अजितदादांसोबत जाणार, त्यासाठीच अजितदादांनी एक मंत्रिपद राखीव ठेवलंय का? शरद पवार गटातील अंतर्गत धुसफुसीमुळे जयंत पाटील आणि रोहित पवार यांच्यातलं असलेलं कोल्ड वॉर या सगळ्या कारणांमुळेच जयंत पाटील वेगळा निर्णय घेणार आहे का? काय चाललंय नेमकं जयंत पाटलांच्या मनात, समजून घेऊयात आजच्या व्हिडिओमधून. नमस्कार, मी भाग्यश्री आणि आपण पाहत आहात BAKHARLive. Sharad पवारांची राष्ट्रवादी काँग्रेस फुटल्यानंतर जयंत पाटलांनी शरद पवार यांच्याबरोबरच राहणं पसंत केलं, कारण त्यांना अपेक्षित असलेलं जलसंपदा खातं भाजपनं त्यांच्यासाठी सोडलं नाही यासंबंधीच्या बातम्या प्रसिद्ध झाल्या. परंतु आता जयंत पाटील राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये खूपच अस्वस्थ आहेत, कारण त्यांचे बाकीचे सगळे सहकारी भाजपाच्या सत्तेच्या वळचणीला जाऊन आता दीड वर्ष होत आलं, तरी जयंत पाटलांच्या हाती मात्र काहीच लागलं नाहीये. उलट जयंत पाटील ज्या राष्ट्रवादीचे प्रदेशाध्यक्ष आहेत त्या पवारांच्या राष्ट्रवादीतच त्यांच्याच विरोधात वातावरण निर्मिती होतीये. या पार्श्वभूमीवर जयंत पाटील केव्हाही भाजपमध्ये प्रवेश करणार अशा बातम्या माध्यमांमधून रंगल्या होत्या. त्याला जयंत पाटील यांच्याच गोटातून हवा देण्यात आली होती, कारण जयंत पाटील जे करतील ते आम्हाला मान्य असेल अशा प्रतिक्रिया जयंत पाटलांच्या समर्थकांनी माध्यमांकडे व्यक्त केल्या होत्या. या पार्श्वभूमीवर जयंत पाटलांनी काल चंद्रशेखर बावनकुळेंची भेट घेतली, पण त्या भेटीची बातमी काल कुठे आलीच नाही किंवा ती जयंत पाटलांनी देखील दिली नाही. उलट ती बातमी आज मराठी माध्यमांनी फोडल्यानंतर मात्र जयंत पाटलांनी त्या भेटीचा खुलासा केला. सांगली जिल्ह्यातल्या महसूल कामासंदर्भात बावनकुळेंची भेट घेतली, त्यांना दहा बारा निवेदनं दिली. त्यावेळी मी, मंत्री आणि राधाकृष्ण विखे पाटील देखील तिथे होते. माझा स्टाफ माझ्याबरोबर होता, आमच्यामध्ये कुठलीही राजकीय चर्चा झाली नाही असं जयंत पाटील म्हणाले. परंतु बातमी फुटल्यानंतर त्यांनी तो खुलासा केल्यामुळे त्यांच्या भोवतीच्या संशयाचं गारूड आणखीनच गरड झालं. राष्ट्रवादी शरद पवार पक्षाचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील यांनी भाजपचे प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांची एक तास भेट घेऊन चर्चा केल्याची माहिती समोर आली आहे. जयंत पाटलांनी बावनकुळेच्या मुंबईतील बंगल्यावर ही भेट घेतली असून त्यावेळी भाजपचे मंत्री राधाकृष्ण विखे पाटील हे देखील उपस्थित होते अशी माहिती आहे. पण ही भेट रात्री आठ वाजता झाली आणि ती मतदारसंघातील कामासंबंधी होती अशी प्रतिक्रिया जयंत पाटलांनी दिली. तर जयंत पाटलांनी घेतलेली ही भेट व्यक्तिगत कामासाठी असल्याचं बावनकुळेंनी म्हटलंय. या भेटीवर जयंत पाटील यांनी प्रतिक्रिया दिली आहे. ते म्हणाले की माझ्या मतदारसंघात महसूल विभागाशी संबंधित काही कामांसाठी आपण बावनकुळेंची भेट घेतली, त्यांना वेगळ्या विषयाची निवेदनं दिली.
दरम्यान जयंत पाटील त्यांच्या पक्षातच नाराज आहेत. प्रदेशाध्यक्ष पदावरून त्यांच्या पक्षात चांगलीच रस्सीखेच आहे. रोहित पवार आणि जयंत पाटील यांच्यातला छुपा संघर्ष हा अवघ्या महाराष्ट्राला माहिती आहे. दरम्यान आता पवार देखील मोदींशी जवळीक साधतायत. एकूणच या सगळ्या पार्श्वभूमीवर जयंत पाटलांची आणि बावनकुळेंची ही भेट महत्त्वाची ठरतीये. या भेटीत खरंच महसुलाबद्दल चर्चा झालीये का, हा प्रश्न सर्वसामान्यांना पडल्याशिवाय राहत नाही. तुम्हाला काय वाटतं कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद.
समाजकारण, प्रशासन आणि राजकारणातल्या अचूक विश्लेषणासाठी बखर लाईव्हच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सना लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.